विधेयक क्रमांक चोवीस महाराष्ट्र मोटर वाहन सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले सुहास माझ्या खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर या विद्यापीठाचं उपकेंद्र मागण्यासाठी गेले अनेक दिवस त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे ही प्रक्रिया खऱ्या अर्थानं दोन हजार तेरा साली ही प्रक्रिया सुरू झाली आणि ज्या वेळेला आपलं महायुतीच सरकार आलं या सरकार आल्यापासून या प्रक्रियेला अत्यंत ताकदीनं गती मिळाली सुदैवानं आता आदरणीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आदरणीय दादा पण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणावरती ह्या उपकेंद्राचा पाठपुरावा करण्यासाठी सगळेच नेते मंडळी या ठिकाणी प्रयत्न करत आहेत माझी चंद्रकांत दादाना विनंती आहे पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन म्हणण्याचा मुद्दा यासाठीच आहे फक्त की गेले एक वर्ष झालं त्या लोकांची आमच्या दुष्काळ भागातल्या लोकांची खूप मोठी अपेक्षा आहे कि हे विद्यापीठाचं ते व्हावं आणि आता काही लोक आमदारांच्या पवित्रामध्ये आहे लोकांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत त्यामुळं माझी तुमच्या मार्फत आता माननीय मुख्यमंत्री मोदी सिता है। सिता है। या ठिकाणी उपस्थित आहेत आदरणीय चंद्रकांतदा या ठिकाणी उपस्थित आहेत यापूर्वी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ आबार असतील आधी आगदी पडळकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत या सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे प्रयत्न करून हे उपकेंद्र खानापूरला व्हावं यासाठी प्रयत्न करतोय यासाठी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आदरणीय अजितदादा या सगळ्यांनी ताकदीने प्रयत्न केला होता भविष्यामध्ये काहीतरी आंदोलनामार्फत घडण्यापेक्षा माझी अशी विनंती आहे की ज्या अपेक्षित प्रक्रिया आहे त्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण केलेल्या आहेत सगळ्या बैठका झालेल्या जा आहेत जागेची उपलब्ध असल्यानं सगळं दिलेलं आहे विद्यापीठांनी सगळं पाठवून दिलेलं आहे तर माझी तुमच्या मार्फत चंद्रकांतदा एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर दादा याचा निर्णय तर आजच झाला तर खूप बरं होईल आणि विद्यापीठाचे उपकेंद्र हे खानापूर व्हावं अशी या ठिकाणी मी व्यक्त करतो चला गोपीचंद पडळकर बोला धन्यवाद अध्यक्ष महोदय अत्यंत महत्वाचा विषय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून सरकारकडे आम्ही व्यक्त करतोय शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर या विद्यापीठाचं उपकेंद्र हे खानापूर तालुक्यामध्ये व्हावं अशी गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे सांगली जिल्ह्यामध्ये कृष्णाकाठचा एक विभाग आणि दुष्काळी पट्टा अशा दोन विभागामध्ये जिल्हा विभागलेला आहे आणि दुष्काळी तालुक्यातल्या लोकांची भावना आहे की काही ना काही नवीन हे दुष्काळी पट्ट्यामध्ये होणं अपेक्षित आहे परंतु दुर्दैवानं सांगली जिल्ह्यामध्ये जे प्रस्थापित लीडर आहेत ते कृष्णाकाठचे असल्यामुळं सातत्यानं दुष्काळी भागाकडं त्याने अन्याय केला त्याने लक्ष दिलं नाही परंतु दोन हजार चौदा ला दुष्काळी तालुक्यांच्या साठी एक पाट उगवली आणि देवाभाऊ या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले कृष्णामाईच्या पाण्यानं दुष्काळी भागाची ओटी भरावी अशी सगळ्यांची भावना असायची आम्हाला तर कधी कृष्णाबाईचं पाणी मिळत नव्हतं परंतु देवाभाऊ मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर सांगली जिल्ह्यातला मिरज पूर्व भाग असेल कवटेमंगाळ असेल जत असेल आटपाडी असेल खानापूर असेल सांगोला तालुका मंगळवेढा इकडं मान खटाव फलटण या भागामध्ये कृष्णामाईचं पाणी ओढ्यामध्ये नाल्यामध्ये आम्हाला मिळालं आणि आमच्या सुवासिनींना कृष्णाबाईची ओटी आमच्या गावात भरायची संधी मिळाली आता आमच्या मागण्या वाढायला लागल्या ला ला ला, आणि ते अपेक्षित आहे आणि आता चंद्रकांत दादा या खात्याचे मंत्री आहेत ते संवेदनशील आहेत सातत्यानं वेगवेगळे निर्णय त्यांच्या खात्याच्या माध्यमातून होत आहेत मुलींच्यासाठी शंभर टक्के शिक्षण एक क्रांतिकारी निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि गेले दोन तीन वर्ष हो, खानापूर तालुक्यातली लोक पि, या बाबतीमध्ये सातत्यानं संघर्ष करतायत अधिसभेमध्ये पण शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेमध्ये पण ठराव झालेला आहे डॉक्टर व्ही एम पाटील यांची कमिटी स्थापन झाली होती त्यांनी पण आवाज पॉझिटिव्ह दिलेला आहे की खानापूरला जागेची पाहणी झाली आणि तिथं उपकेंद्र व्हावं अशी या लोकांची मागणी आहे रोज तिथले लोक आंदोलन करतायत विद्यार्थी आंदोलन करतायत आणि माझी मागणी आपल्या माध्यमातून अशी आहे की हे जे ठिकाण आहे ते मध्यवर्ती आहे सगळ्या भागातल्या विद्यार्थ्यांचा वेळ पैसा आणि त्यांचा जो मानसिक त्रास आहे तो वाचेल माननीय दादांना माझी विनंती आहे की आज आपण शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र हे खानापूरमध्ये व्हावं अशी घोषणा केली तर खानापूर तालुक्यातील लोक याचं उत्साहामध्ये स्वागत करतील तशी विनंती मी चंद्रकांत दादांना आपल्या माध्यमातून करतोय अध्यक्ष महोदय शिवाजी विद्यापीठाचे सांगली येथे उपपरिसर सुस्थापित करण्यासाठी सांगली जिल्ह्यातील विविध घटकांकडून प्राप्त निवेदनास अनुसरून विद्यापीठाने या मागणीचा अभ्यास करण्यासाठी समिती गठीत केली होती या समितीने सांगली जिल्ह्याकरता उपपरिसर म्हणजे सबसेंटर सुरू करण्यासाठी आवश्यक सर्व बाबींचा अभ्यास करून आपला अहवाल विद्यापीठात सादर केला त्या अहवालानुसार शिवाजी विद्यापीठाने महाराष्ट्र शासनात सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रस्ताव सादर केला आहे या प्रस्तावानुसार सांगली जिल्ह्याकरता खानापूर येथे आवश्यक त्या पायाभूत सुविधा सुविधा निर्माण दे करून विद्यार्थ्यांना दे सर्व प्रशासकीय सोयी उपलब्ध करून देण्यात येतील काल सुसंग <coughs> काही नवीन पदविका म्हणजे डिप्लोमा पदवी व पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमही सुरू करणे आवश्यक आहे शिवाजी विद्यापीठाच्या सांगली जिल्ह्यातील खानापूर येथे उपपरिसर सुरू करण्याकरता एकूण एकशे एक्केचाळीस कोटींचा निधी आवश्यक आहे तसेच सांगली जिल्ह्यातील खानापूर येथील जागा गट क्रमांक क्षेत्रफळ हेक्टर जमीन विद्यापीठाकडे तेथील जिल्हाधिकारी सांगली यांनी अनुकूलता दर्शवली आहे सर्व प्रशासकीय प्रक्रिया पार पाडून ही जमीन विद्यापीठाकडे हस्तांतरित करण्याची आवश्यकता आवश्यक कारवाई करण्यात येईल तसेच हा उपपरिसर सुरू करण्यासाठी आवश्यक एकशे एक्केचाळीस कोटी रुपयाच्या निधीची उपलब्धता करून देण्यात येईल